मराठ्यांचा इतिहास, मराठ्यांचा पराक्रम याला जगाच्या इतिहासात अजिबात कुठेही तोड नाही. मराठ्यांचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या आधीपासून चालू होतो. स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे यांनी स्वप्न पाहिलं होतं की मराठ्यांचं राज्य असावं, इथल्या मातीतल्या लोकांचं राज्य असावं, देव देश धर्माचं राज्य असावं, त्यात स्त्रिया सुखी असतील, शेतकरी सुखी असतील, रयत सुखी असेल, असं हे रयतेचं राज्य असावं. हे शहाजीराजांचं स्वप्न त्यांच्या सुपुत्रानं शिवबाराजांनी प्रत्यक्षात आणलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. बघता बघता हिंदवी स्वराज्याचं रूपांतर हिंदवी साम्राज्यात झालं, मराठा साम्राज्यामध्ये झालं. अहत तंजावर तहत पेशावर एवढा मुलूक मराठ्यांनी आपल्या घोड्यांच्या टापाखाली आणला होता. थेट अफगाणिस्तानच्या हद्दीपर्यंत लाहोर, पेशावर ही सगळी ठिकाणं मराठ्यांनी आपल्या मराठा साम्राज्यामध्ये समाविष्ट केलेली होती. मराठ्यांचा इतिहास हा फक्त काय ढाल तलवारीचा किंवा लढाईंचा इतिहास नाही, तर मराठ्यांचा इतिहास हा खूप मोठ्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे, खूप मोठा समानतेचा इतिहास आहे. जगाच्या इतिहासामध्ये आज जे प्रगत राष्ट्र म्हणून गणले जातात तिथं स्त्रियांना अलीकडच्या काळात 20व्या 21व्या शतकात समानतेचे अधिकार मिळाले. बऱ्याच राष्ट्रामध्ये अजून ते सुद्धा नाहीत. प्रगत मानल्या जाणाऱ्या युरोप, अमेरिकासारख्या खंडात बऱ्याचशा देशांचं राष्ट्रप्रमुखपद अजूनसुद्धा महिलांना भूषवता आलेलं नाही. पण ही क्रांती मराठा साम्राज्यामध्ये 400 वर्षापूर्वी होऊन गेलेली आहे. मराठ्यांच्या 96 कुळाचा इतिहास आपण अभ्यासत असताना गेल्या बऱ्याचशा व्हिडिओमधून आपण वेगवेगळ्या कुळांची माहिती घेतलेली आहे. आजचं कुळ आहे दाभाडे कुळ. दाभाडे कुळाची काही सेपरेट ओळख सांगायची काही गरज नाही, एवढे हे खूप पराक्रमी शौर्यशाली घराणं आहे. दाभाडे घराण्याचं मूळ ठिकाण किंवा मूळ गाव हे पुण्याजवळचं तळेगाव, ज्या तळेगावला तळेगाव दाभाडे म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पुणे भागामध्ये बरीचशी गावं अशी आहेत की त्या एका घराण्याच्या नावावरून ओळखली जातात. तसंच हे तळेगाव दाभाडे. दाभाडे कुळातले लोक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून स्वराज्य कार्यामध्ये दाखल झालेले आहेत. बजाजी दाभाडे हे तळेगावचे पाटील होते. त्यांचा मुलगा येसाजी दाभाडे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये किंवा त्यांच्या सैन्यामध्ये मावळ्यामध्ये सामील झालेले होते. आणि ह्या येसाजी दाभाड्यांचाच मुलगा खंडेराव दाभाडे हाच नंतर पुढे ह्या घराण्याचा प्रसिद्ध व्यक्ती म्हणून नावारूपाला आला, उदयाला आला.
छत्रपती शाहू महाराजांच्या काळात ह्या खंडेराव दाभाडे यांना सेनापतीपद मिळालेलं होतं, मराठ्यांचं सरसेनापतीपद. पेशव्यांच्या बरोबर झालेल्या लढाईमध्ये हे खंडेराव दाभाडे मृत्युमुखी पडले. त्यानंतर त्यांची पत्नी उमाबाई दाभाडे या शोक करत बसल्या नाहीत किंवा वैधव्याचं जीवन जगत बसल्या नाहीत, तर त्यांनीसुद्धा घोड्यावर मान ठोकली, हातात शस्त्र घेतलं, तलवार घेतली आणि निघाल्या रणांगणावर. ज्यावेळेस शाहू महाराजांचं मराठा मंडळ महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारतभर आपल्या घोड्यांच्या टापाखाली वेगवेगळा प्रदेश काबीज करत होतं, त्यावेळेस ह्या उमाबाई दाभाडे ह्यासुद्धा ह्या मोहिमेमध्ये सामील झालेल्या होत्या. अहमदाबादची लढाई, गुजरातमधल्या अहमदाबादची जी प्रसिद्ध लढाई होती, त्या लढाईत ह्या खंडेराव दाभाड्यांच्या पत्नी असलेल्या उमाबाई दाभाडे यांनी रणवेश धारण करून हातात तलवार घेऊन, शस्त्र घेऊन हत्तीवरून लढाई केलेली होती. त्यांचा हा पराक्रम बघून छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना सरसेनापतीची वस्त्र दिली होती. असं हे दाभाडे घराण्यांचं शौर्य आहे, पराक्रम आहे. गुजरातमध्ये जी मराठ्यांची सत्ता स्थापन झाली ही ह्या फक्त दाभाडे घराण्याच्यामुळे स्थापन झाली. पण नंतरच्या काळात त्यांचे जे कारभारी होते पिलाजी गायकवाड, त्यांच्याकडेही गुजरातची सत्ता गेली आणि नंतर बडोद्याचं संस्थान स्थापन झालं. असं हे मातब्बर घराणं होतं दाभाडे घराणं, आणि हा मातब्बर अशा दाभाडे घराण्याचा इतिहास होता. दाभाडे घराण्याचं वंश सूर्यवंशी आहे, त्यांचं गोत्र हे शौनल्य आहे आणि त्यांचं देवक हे कळंब आहे. तर ही माहिती जरूर आवडली असणार. या माहितीला लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक मराठ्यांच्यापर्यंत, प्रत्येक लोकांच्यापर्यंत, प्रत्येक भारतीयांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच वेगवेगळ्या कुळांची माहिती घेण्यासाठी आपल्या आर्यभारत चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.